खंडोबा नवरदेव झाला ना महाराज, हत्तीवरती बसवला.
आहा.
मग ही पालाई म्हणते, देवा तुम्हाला काय सांगितलं होतं? म्हणजे तुला कलवरी बनी म्हणे पाच पानं आंब्याच्या, आंब्याचा गडवा घे, त्या गडव्यावरती पाच पानं ठेव आणि त्याच्यावरती नारळ ठेव.
आहा.
आणि माझ्या 33 कोटी देवाला आमंत्रण दिलं. पहिले पत्र गणपतीला, गणपतीच्या दुसरे पत्र शंकराला, तिसरे पत्र हनुमंताला, हनुमंत चौथे पत्र रामचंद्राला,
सारदाला, शंकराच्या पार्वतीला, हनुमंताच्या पांढरीला, रामचंद्राच्या सीतामाईला,
पाचवे पत्र पांडवाला,
पांडवाच्या द्रौपदीला.
म्हणे 33 कोटी देवाला आमंत्रण दिलं, पण माझे तीन देव राहिले.
आहा.
कोणते?
कोणते?
ब्रह्म, विष्णू आणि महेश. मग पालाईला सांगितलंय, तुला सांगितलं ना तांब्याचा गडवा, त्याला पाच पानं लाव आणि नारळ ठेव. त्या नारळामध्ये माझे तीन देव म्हणे ब्रह्म, विष्णू आणि महेश.
आहा.
नाही तर नारळाची शेंडी काढून पहा किती खूण आहे त्याला. मग ही पालाई देवाची कलवरी झाली आणि देवाला काय म्हणली?
काय?
भावी येते ना, येते ना तुझी कलरी येते ना, भावी येते ना, येते ना तुझी कलरी येते ना. भाऊ मी येते ना, येते ना तुझी कलोरी होते.